नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला अस्तर न वापरता स्लीव्सची डिझाईन दाखवणार आहे. हा कपडा अगदी सॉफ्ट आहे. काही कस्टमर असे असतात की त्यांना स्लीव्जमध्ये अस्तर नको असतं, पण डिझाईन देखील हवी असते. तर आज मस्तपैकी एक पफ स्लीव्ज मी इथे तुम्हाला शिवून दाखवणार आहे. इथे बघा मी स्लीव्ज कट करून घेतलेली आहे. तर स्लीव्हची घडी बघा इथे 9ची घडी आहे, म्हणजे 36 साईजसाठी मी तुम्हाला ही स्लीव्ज डिझाईन दाखवणार आहे. तर खालच्या बाजूला बघा दंडघेर प्लस आपला जो नेहमीचा 1.5 इंच एक्स्ट्रा मार्जिन असते तर ती मार्जिन आणि प्लस एक्स्ट्राचा भाग मी इथे घेतला आहे, कारण प्लेट्स आपल्याला घ्यायच्या आहेत. तर आता ह्या प्लेट्स तुम्हाला किती हव्या त्यानुसार हा कपडा तुम्ही एक्स्ट्रा घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने स्लीव्स कट करायची आहे. तर इथे बघा सेंटरला अशा पद्धतीने आता आपल्याला आधी प्रेस करून घ्यायचं आहे आणि चॉकच्या साहाय्याने आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी अशा पद्धतीने आता ही मार्किंग करून घेतलेली आहे. आता आपल्याला बघा इथे प्लेटसाठी मार्किंग करून घ्यायचं आहे. तर तुम्ही जेवढा कपडा घेतलेला असेल, समजा 6 इंच घेतला असेल म्हणजे 3-3 इंच दोन्ही बाजूला, तर तुम्हाला जेवढी प्लेट्स हवी असेल म्हणजे तेवढे तुम्ही घेऊ शकतात. तर मी 1-1 इंचावर मार्किंग केलेलं आहे. 1-1 इंचाची ही प्लेट माझी असणार आहे. तर दोन्ही बाजूला मी प्लेट्ससाठी मार्किंग करून घेणार आहे. तुम्हाला जेवढ्या प्लेट्स हव्या असतील म्हणजे फुगा जेवढा हवा असेल तेवढ्या तुम्ही ते घेऊ शकतात, पण साधारणपणे एवढा कपडा पुरेसा होतो. तर इथे बघा मी दोन्ही बाजूला इथे मार्किंग करून घेतलेलं आहे. चॉकच्या साहाय्याने डार्क करून घ्यायचं आहे. जर कधी कधी कसं असतं स्टिचिंग करताना मार्किंग आपली पुसली जाते. तर आता सेंटरच्या जो रेषा आहे तर त्यावर आपल्याला एका बाजूच्या प्लेट्स अशा एकावर एक ठेवून घ्यायच्या आहेत. तर तीनही प्लेट्स किंवा तुमच्या जेवढ्या बनतील 2, 3, 4 त्या प्लेट्स एका बाजूला अशा ठेवायच्या आहेत. आता दुसऱ्या बाजूला बघा मार्किंग थोडी पुसली गेली होती तर मी डार्क करून घेते आणि मग सेम आपल्याला अशा पद्धतीने उलट बाजूने त्या ठेवलेल्या प्लेट्सवर ह्या इकडच्या प्लेट्स देखील आपल्याला ठेवून घ्यायच्या आहेत. तर मी इथे 1-1 इंचावर 3 प्लेट्ससाठी मार्किंग केली होती, पण बघा सुरुवातीला मी दोन दोनच प्लेट्स एकमेकांवर ठेवून घेतल्या आणि सेंटरला एक शिलाई टाकून घ्यायची आहे. दाब मागे पुढे करून घ्यायचा आहे म्हणजे जेणेकरून शिलाई उसवणार नाही. आणि नंतर बघा तुम्हाला जर का वाटलं तर तुम्ही अजून एक प्लेट टाकू शकतात. आता हे धागे कट करून घ्यायचे आहेत. आता मी बघते जर व्यवस्थित दंडघेरचं माप व्यवस्थित झालं तर अजून एक एक प्लेट मी इथे घेणार आहे. मी मापून घेतलं होतं तर एक एक प्लेट माझी अजून होणार आहे, म्हणून मी अशा पद्धतीने एक एक प्लेट्स अशा पद्धतीने एकमेकांवर ठेवून एक शिलाई मारून घेतली, म्हणजे दोघंही बाजूला 3-3 प्लेट्स आलेले आहेत. तर पुन्हा एक शिलाई मी इथे टाकून घेतलेली आहे. इतकी सुंदर आणि पटकन अशी तयार होते ही पफ स्लीव्स, तर नक्की तुम्ही बनवून बघा. अस्तरची जरी तुमची स्लीव्ज असेल तरी देखील तुम्ही अशा पद्धतीने बनवू शकतात. मी ही विदाऊट अस्तरची बनवते. तर बघा इथे शिलाई टाकून झालेली आहे. आता बघा या खालचा जो भाग आहे तर तुम्हाला अशा पद्धतीने तिरकस दिसत असेल तर तो बघा अशा पद्धतीने एकमेकांवर ठेवायचा आहे दोन्ही पार्ट. आणि नंतर बघा आधी आता तुम्ही दंडघेराचं माप तुम्ही घ्यायचं आहे आणि प्लस 1.5 इंच मार्जिन असं ठेवून तुमचा जेवढा एक्स्ट्राचा भाग होत असेल तेवढा तुम्ही कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी अशा पद्धतीने मार्किंग करून साधारणपणे अर्धा इंच जास्त होत होतो तर मी मार्किंग करून तो कट करून घेणार आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला खालच्या बाजूला देखील पट्टी जॉईन करून घ्यायची आहे. तर इथे अशा पद्धतीने आता आपल्याला आधी कट करून घ्यायचं आहे.
तर इथे बघा हळुवारपणे कट करायचं आहे. जर तुमचा सिल्कचा कपडा असेल तर सांभाळूनच तुम्ही तो कट करायचा आहे. तर इथे अशा पद्धतीने आपल्या प्लेट्स टाकून झालेले आहेत. आता मी इथे 3 इंच रुंदी असलेली आणि जेवढा तुमचा दंडघेर म्हणजे खालचं माप आहे तर त्यापेक्षा 1 इंच किंवा अर्धा इंच जास्त घ्यायचा आहे, म्हणजे नंतर आपण कट करू शकतो कपडा. तर ती पट्टी घेतली आहे. आता अशा पद्धतीने आपल्याला ती स्लीवचा सरळ भाग आणि पट्टीचा सरळ भाग एकमेकांवर येतील अशा पद्धतीने ठेवून एक शिलाई टाकायची आहे, म्हणजे अर्धा इंच मार्जिन राहील एवढी. आता ही शिलाई टाकून झालेली आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला तो कपडा दाबून घ्यायचा आहे. इथे तुम्ही एक दाब शिलाई देऊन घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित तुमचं हे जोडलं जाईल. हे बघा उलट देखील मी तुम्हाला दाखवलं आहे. तर पट्टी कशी फोल्ड करायची, सुरुवातीला अशा पद्धतीने अर्धा इंच फोल्ड करायची, नंतर मग अशा पद्धतीने पुन्हा एकदा फोल्ड करायची, म्हणजे मस्त व्यवस्थित जोडली जाईल. आणि जर तुम्हाला असं जमत नसेल तर पट्टी ही खालच्या बाजूला आधी अर्धा इंच दाबून घ्यायची, नंतर तुम्ही हे बघा अशा पद्धतीने ठेवून एक शिलाई टाकून घ्यायची आहे. तर इथे मी आता एक शिलाई टाकून घेतली आहे. बघा अशा पद्धतीने पट्टी ही जॉईन झाली आहे. इथे तुम्ही खाली फ्रिल देखील लावू शकतात. आता हा आजूबाजूचा एक्स्ट्राचा भाग आपण कट करून घ्यायचा आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि पटकन अशी स्लीव्स तयार होते, पफ स्लीव्स. आणि सध्या कसं पफ स्लीव्स या ट्रेंडिंग आहेत, तुम्ही अशा पद्धतीने लॉंग स्लीव्स देखील तयार करू शकतात. आता ही पट्टी जॉईन झाली आहे. आपल्याला आता बघा इथे लेस लावून घ्यायची आहे. तर साडीला मॅचिंग अशी गोल्डन लेस मी लावून घेणार आहे. तर मी बारीक लेस इथे वापरली आहे, तुम्हाला हवी असेल तशी जाड वापरू शकतात. लेस जॉईन झाल्यानंतर एक शो बटन देखील मी लावून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मग आपली सुंदर अशी स्लीव्स तयार झाली आहे. वरच्या बाजूला बघा दाखवते मी, अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आधी, आणि मग बघा सुंदर अशी स्लीव्स तयार झालेली आहे. छान असा पफ तयार होतो. तुम्ही जोडल्यानंतर जर अशा पद्धतीने स्लीव्स स्टिच केली तर खूप सुंदर दिसते. तर नक्की अशा पद्धतीने सुंदर अशी पफ स्लीव्स बनवून बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.